ध्यान एक साधना नसून ती एक जीवनपद्धती आहे. प्राध्यापक सदानंद वाली यांचे ध्यानावर सखोल मार्गदर्शन. योग विद्याधाम आणि हार्टफुलनेस संस्थेचा संयुक्त उपक्रम.
जागतिक ध्यान दिनानिमित्त एकवीस डिसेंबर रोजी गडहिंग्लज येथे योग विद्या धाम आणि हार्टफुलनेस संस्थेमार्फत ध्यान दिन साजरा करण्यात आला. गडहिंग्लजमधील योग भवन येथे पार पडलेल्या या कार्यक्रमाची सुरुवात ओमकार आणि पतंजली यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. त्यानंतर योगाचार्य प्राध्यापक सदानंद वाली यांनी ध्यान या विषयावर पतंजली योगसूत्रातील उदाहरणाच्या आधारे सखोल व्याख्यान केले. कैलासवासी भी आ चौगुले गुरुजी नूल राष्ट्रपती विजेते ट्रस्टच्या वतीने आयोजित या कार्यक्रमात योगशिक्षक नंदकुमार देसाई यांना आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. हा सत्कार प्राध्यापक सदानंद वाली आणि बाबूराव खोत यांच्या हस्ते पार पडला. व्याख्यानात प्राध्यापक सदानंद वाली म्हणाले की ध्यान म्हणजे मनाला एकाग्र करून अंतर्मुख होण्याची प्रक्रिया असून आजच्या धकाधकीच्या जीवनशैलीत मानसिक, शारीरिक आणि आध्यात्मिक आरोग्यासाठी ध्यान अत्यंत आवश्यक आहे. ध्यानामुळे ताणतणाव, चिंता आणि नैराश्य कमी होते, मन शांत व स्थिर राहते, एकाग्रता, स्मरणशक्ती आणि निर्णयक्षमता वाढते, रक्तदाब नियंत्रित राहतो, हृदयविकाराचा धोका कमी होतो, झोपेची गुणवत्ता सुधारते, तसेच रोगप्रतिकारक शक्ती वाढते, राग, अस्वस्थता आणि नकारात्मक भावना कमी होऊन संयम, सहनशीलता आणि सकारात्मक दृष्टिकोन विकसित होतो. आत्मचिंतन, आत्मजाणीव वाढून अंतशांतीचा अनुभव येतो आणि जीवनाचा खरा उद्देश समजण्यास मदत होते, असेही त्यांनी सांगितले. एकवीस डिसेंबर हा वर्षातील सर्वात लहान दिवस असून अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचे प्रतीक म्हणून ध्यानाचा संदेश दिला जातो. मनुष्याला बाह्य प्रदूषणापासून अंतशांतीकडे वळवणे आणि मानसिक आरोग्याबाबत जनजागृती करणे हा ध्यान दिनाचा मुख्य उद्देश असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. ध्यान ही केवळ साधना नसून एक जीवनशैली आहे. बाह्य प्रगती इतकीच अंतर्गत शांती आवश्यक असून दररोज काही मिनिटे ध्यान केल्यास जीवन अधिक संतुलित, शांत आणि आनंदी बनते, असे सांगत त्यांनी पतंजली योगसूत्राच्या तिसऱ्या पदातील अनेक सूत्रांचा अर्थ उलगडून सांगितला. एक विश्व एक हृदय या संकल्पनेतून हार्टफुलनेस संस्थेच्या वतीने धनंजय देसाई आणि प्राध्यापक विजय आरवडे यांनी उपस्थितांना ध्यानाचे प्रात्यक्षिक करून दाखवले. प्राध्यापक गुरुलिंग खंदारे यांनी स्वागत व प्रास्ताविक केले, तर अरविंद सावळगी यांनी आभार मानले. या कार्यक्रमास बाबूराव खोत, विठ्ठल मोरे, शिवाजी नेवडे, शिल्पा मंत्री, डॉक्टर संजय चौगुले, गीतांजली पाटील, दादासो मांडवकर, रवी पाटील, शालन पाटील यांच्यासह एम ए योगशास्त्र तसेच योग शिक्षक पदविका अभ्यासक्रमाचे सर्व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.